Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
अतिश बारणे यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या गणेशोत्सव मूर्ती संकलन उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मोशी भागातील तीन हजार आठशे मूर्तींचं संकलन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तसेच पाण्याचं प्रदूषण रोखण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर उपाध्यक्ष अतिश बारणे यांनी गणपती विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची निर्मिती केलेली होती. गणेशोत्सवामध्ये गणपती विसर्जनामुळे नदी, तलाव या ठिकाणी विसर्जित केल्यानं मोठ्या प्रमाणावर जलप्रदूषण होण्याची दाट शक्यता असते. हेच होणारं प्रदूषण टाळण्यासाठी पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात ठिकठिकाणी विसर्जनासाठी पाण्याचा कृत्रिम तलावाची निर्मिती केली जाते. अशीच भक्ती सेवा समोर ठेवून तसेच भाविकांना सुलभ पद्धतीनं विसर्जन करता यावं यासाठी मोशी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष अतिश बारणे यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या गणेशोत्सव मूर्ती संकलन उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमांतर्गत विसर्जनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत मोशी भागातून तीन हजार आठशे मूर्तींचं संकलन करण्यात आलं आहे. मूर्तीचं संकलन झाल्यानंतर त्यांचं शास्त्रोक्त व पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जन केलं आहे. अतिश बारणे यांच्या या मूर्ती संकलन उपक्रमाला घरगुती गणेशोत्सव साजरा करणाऱ्या नागरिकांसह सार्वजनिक मंडळांकडून देखील चांगला प्रतिसाद मिळाला. गणेशोत्सवाला सुरुवात झाल्यापासून शेवटच्या दिवसापर्यंत या मूर्ती संकलन केंद्रांवर तीन हजार आठशे मूर्तींचं संकलन झालं आहे. या स्तुत्य उपक्रमाबद्दल परिसरातील नागरिकांनी अतिश बारणे यांचे आभार मानले असून या उपक्रमाबद्दल नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.